तू माझे हांडा पाडलास ना, मला हांडा भरून दे जरा, आणून दे मला दुसरा.
काय भरून दे हांडा? एकच मिनिट, भरून देऊ का?
भरून नाही, दुसरा नवीन आणून दे. भरून काय मला ते किती दलिंदर पोरगा आहे बाया, कुठून आले काय माहिती.
शेवट भरून देतो. हा भरून दिला हांडा, आता बोलायचा शब्द नाही. अनेक भरून देऊ का? हम्म मग मग तोंडाला लावीन तुमच्या.
तो काय कळते भेटते का नाही तुला? ए बाबा ए,
नाटक करू नका, चावी द्या इकडं.
चाय नसं देत मी.
दलिंदरपणा करायचा.
हापशाचं पाणी भरायचं म्हणलं जीवावर येते बाबा, इथून हांडे उचलून घेऊन जायचे, वैताग येते. भरला का नाही बाई हांडा? लय वैताग येते बाई हापशाचा, एक हापसा बी येत नाही मला. हो भरलं बाई.
ला ला ला,
अरे दलिंदर दिसत नाही का तुला डुक्कर तोंडे? हा पडले ना मी कसे जोरात लागलं ना मला, हांडा पडला माझा.
थांबा थांबा थांबा, लागू द्या. माझं म्हणणं काय, माणसाने मग मधून चलावाच नाही.
मधून माझे रस्ता दिसत नाही तुला?
अहो का तुमचं डांबरी प्रकरण आहे काय?
काय काय म्हणलं?
गाडीची चावी काढून घेऊ नका, गाडीची चावी.
गाडी चावी न काढून घेऊन, गाडी चावी न काढून घेऊ.
ह्याला
तू माझे हांडा पाडलास ना, मला हांडा भरून दे जरा, आणून दे मला दुसरा.
काय भरून दे हांडा? एकच मिनिट, भरून देऊ का?
भरून नाही, दुसरा नवीन आणून दे. भरून काय मला ते किती दलिंदर पोरगा आहे बाया, कुठून आले काय माहिती.
शेवट भरून देतो. हा भरून दिला हांडा, आता बोलायचा शब्द नाही. अनेक भरून देऊ का? हम्म मग मग तोंडाला लावीन तुमच्या.
तो काय कळते भेटते का नाही तुला? ए बाबा ए,
नाटक करू नका, चावी द्या इकडं.
चावी नसं देत मी.
दलिंदरपणा करायचा.
अरे अरे पहिला हांडा भरला होता की मी ती,
तसंच प्यायचं. ए सर बाई, लगे डोकं खाऊ माझं, मला लय महत्वाचं काम आहे बाहेर.
तो देत नसेल चावी मी. हा जा,
मला एकतर वाट बघत येते तिकडून केसांचं विस्कट.
हा जाशील ना जा, तोंड जा.
ओयो ओयो ओयो, मरणाची हाणामारी होते इथे, म्हणजे भांडणं. हा मी बी कुस्ती खेळलेलो हात मग ते मला नाही शिवायचं इथं तुमच्या गल्लीत येऊन.
हात सोडा, हात हात सोडायचा माझा, आता सांगायला हात सोडायचा माझा.
माझी काय नाटक करते काय तू?
काय माझ्या गलीत आला नाटकं करतो काय?
ओयो ओयो,
नाटकं करतो काय? खा
माती दलिंद्रे चारती वय मला.
नीट राहा जरा, नीट राहा जरा.
ओयो गाडी हो हो,
तुझी गाडी ढकलून द्यायला पाहिजे तुझी. काय I I करतो रे? हा तीन
मग तुझ्याच मी बी हांड्यातल्या पाण्यात तोंड धुणार आहे.
धू
जळ तशीच
छिपाय रे, घाणेरडं पोरगा पाहिजे झाली तोंडाचं डुक्कर.
चालू का होय नाही? ए चावी दे नाही दलिंदर नासकाट.
ए ए नीट बोल जरा, नीट बोल जरा, कळलं ना?
नीटच बोलतोय मग.
नीट बोल जरा, नीट बोल.
अयो
मला शोध येतो का रे? हा
काय चाललंय? चिडी ती पोरगी एक तुमची
तुला आणि मी छेडायला लागलाय, तू थोबाड बघ तुझं.
किती छान आहे बरं.
अरे माकडावानी दिसायला लागलास, माकडावानी.
ए आणाय चावी
चावी.
डायरेक्टच करून डायरेक्ट चावी डायरेक्ट गाडी.
अरे माणसं बघायला गावातले असलं कसलं असतं का तुम्हाला? भरसा पाडलंस ना मला.
बाई तुझ्या काय मी घरी येऊन नाही दडखिलो तुला, तूच रस्त्यात आली होय रे बाप्या.
मी रस्त्यात नाही आलेले, कळलं ना? मी माझ्या रस्त्याने चालले होते, तू पाठवून धडकवलंस मला.
उगा उगा जाऊ दे म्हणतोय, बाय माणूस आहे, उगा जाऊ दे बाय माणूस आहे.
काय रे? हा बाई माणूस आहे, बाई माणूस आहे.
खोपर खळीतच ना फोडीन.
ए लय नको जास्त बोलू, कळलं ना?
बत्तीस ची बत्तीस दात कशात घालीन. हो का बाबा,
बघा हे असलं पोरग कुठं आले काय माहिती.
ह्याला सांगा नीट समजून या कवदाराला.
काय काय आहे रे?
अंगाला हात लावू नको गुबडा, सांगा हिला.
काय आहे रे? मला पाडलं ते पाडलं नाटक करतोस का?
तीच भिवून गेलंय मला.
हा तीच तुला भ्यायला लागलं कोण?
अहो बघा बरं ही काय मला हंती बाई तुमच्या का
तुला डोळा फिळायत का? काय झालं का?
अहो का हांडा पाडलाय माझा, कसला जोर हो मला लागलं, कसला हांडा सुद्धा फुटला आपला.
डोळे एवढा मोठा दिसणार काय मग कुठे ही बाया रस्त्यात लचक लचक ठुमक ठुमक चल
हा कुठे ठेवलं होतं?
काय तुमकडे इकडे
तापड्या तापड्या
की तुझी.
इकडे आहे जरा, तुम्ही इकडे आहे जरा.
तापड्या चला तिथे.
हा अय कसलं बाया बाया बिया बाया मिळून हाणू नका मला
ह्याला नीट समजून सांगा बरं का ह्याला.
त्याला हा झोपून काढायचा ना
काय बाय तुला
गडे माणसाला.
मला यायच्या आधी.
मस्त काढलं मी झपकून ह्याला, ह्याला सोडलं ह्याला मी.
मग मी मला बी ताकद आहे. एक मिनिट थांबा, मी उतरतोय गाडीत, मला बी ताकद आहे.
उतर.
तुम्हाला काय वाटलं?
काय ताकद आहे तिकडं?
तू काय आम्हाला काय मारणार बिरणार का?
ए काय हसता बारकाल्यांनो,
ए तिथं ताकद गडाला दाखवा, बायांपासून नसते ताकद दाखवायची.
तू काय मारणार बिरणार आहे? हा
हा काय सांगते?
तुमच्या दोघींना मी मग सांगन. मी इथंच बसणार आहे, माझी चावी नाही दिल्याशिवाय मी इथंच बसणार.
येतो काय फाशी बिशी म्हणा बाबा.
माझी चावी द्या
कसलं दलिंदर पोरग आहे बघ बघा बरं आहे.
दलिंदरच नाही तर काय. चल आपलं घे हांडा.
हा
काय येड्याच्या नादी लागत
आणि जा हंडा घेऊन चावी द्या. कशाला ताई कोणाच्या नाद लागता?
चावी चावी देत नसते, चावी ठेवते, चावी देत.
चावी देऊ नको.
तर माझ्या नाद लागत.
ए नीट बोल जरा, कळलं ना?
हे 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 कर.
ऐक ना जरा,
हा असंच पाहिजे तुला. माझी सासूला कमी दिसली का तुला?
तुमची सासू आहे, मी म्हणलं त्यांना
तुला वाटतं का नाही एकटे मग काहीच बोलणार नाही?
हान हान हा ना.
तुमच्या गावात आहे म्हणून छाप करता होय. आम्ही जातो ना आमच्या गावाकडे, या मग सांगतो.
काय सांगते
आम्ही का तुमच्या गावाला यावं?
मी कुठं काय म्हणतोय, हा ना मला जाऊ द्या.
मग तिला काय बोलतो तू?
त्याला छान दिसतात म्हणलं. अहो काय टाळी दे.
अरे काय तुला लाज बिसरी वाटते का नाही रे तुला? हा नीट नीट बोलायचं जरा.
अय लाज ना लाजान मला चावी यो हाताला लागलं होय तुमच्या. हो अहो बघा ना हानत्यात
ए
ठेवून झपका
भर पुरुषाला.
दे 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 दोन.
वय, ह्याला चांगलं हाणलं पाहिजे. करा हांडा पाडलास माझा, तू काय करत होते?
लय झालं आता, आता लय झालं,
बस गाडीवर हो चालता,
हा
आता लय झालं. आता पाचच, आता पाचच ठोका हाणायचं फक्त मोजून.
गाडीवर बसून चालता हो.
आता नाही लय हाणायचं, आता पाचच ठोका हाणायचं.
आता म्हणते जास्त नाही बघ, पाच टोका म्हणते.
दे त्याची चावी मारून तू काय करत चावीच?
बघा की तर मला किती गरीबाला त्रास आहे.
दे असल्या ना नालायकाच्या नको नादी लागू.
मी माहिती का कुठं चाललोय? इकडे या, इकडे या.
चालला कुठं चालला?
मी माहिती का कुठं चाललोय? अहो ते चखाले आहेत का बाबूराव चखाले, ते आमचे आजोबा आहेत.
हा हे तर कुठंच नाही बाबूराव चखाले.
त्यांचं सुप्रसिद्ध गाव आहे, त्यांच्या नाव चलतंय गाव.
बाबूराव चखाले मी नाही ओळखत बाबा त्याला.
मग
माझा सासरा आहे, तू कोण आहेस रे?
बघा आता पाहूनच की आपण आता हाणल्याला कसं भरून काढायचं.
असं बरं जा बाबूराव चखाल्याला सांग.
घरी गेल्यावर जास्त हाणता ना. बघू चावी, माघारी जातो आपला.
कोण आहेस तू पण आम्हाला सांगतोय कोण आहेस ते तरी.
हे आयला म्हातारी लय पळाली.
मग
आता कसं बिली नवरा हाणीन म्हणून आमचा आजोबा आहे.
हा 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 राहू दे.
बघतो तुमचं घरी आले तुम्ही कोण आहेत त्यांच्या आता?
हा जा चल निघ, जा तुझी चावी.
अरे काय फगाड वाण तोंड करती बाई.
नीट बोले, पाहुणा निघालास म्हणून गप बसले नाही तर तुला चांगलं दाखविलं असतं तुला मी.
हिश नाटक. अ लय झालं मामा तुमचा, हाल हाल करू नका, मी चलत जाईन.
हा ना ह्याला, हा ना सगळेजण मिळून
है ना ना बसा, तुम्हाला सोडतो घरी.
जा, मला यायचं.
मग जा की चलत तपली.
जातो गपचूप जातो.
हा जातो जातो, जा जा ना जा ना जा ना पुढे जा ना.
कान पडले ठेवून.
लागतंय ए शिर्डी आ, उयू.
काय बाया खरंच.
ए तुझी चटणी केली सकाळ तिथून त्याला दडकून इकडे आला काय माजला का काय रे तुला?
मला दम दिलती काय मग? तुला चाकू काढू काय?
हा
चाकू काढू तुला ना तुझ्या गळ्यातलं काढ
काय
अय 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 शानपणा,
तुझ्या गळ्यात आहे तरी काय?
अगं तो काय सोडला त्याला?
त्याला सांग कुत्र्यानं हाणलं पाहिजे याला. उगा ते पाहुणा निघाला त्याला सोडलं तर नाटकच करायला लागलंय.
अयो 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 पाहुणा नाही तुमचा मी कोणच.
हा
पाहुणा नाही मग बाबूराव सकाळी तिथंच कशाला चालला?
ते कोण आहे सांग बरं तुमचे बाबूरावचं.
हा? आमचा कोण नाही, आम्ही नाही ओळखीत त्याला.
मग कशी बेली मग आणि पळाली मग पुढं.
हा बाबूराव सकाळी.
हम्म नाही ती बेल नाही ती चाललंय ते सरळ सरळ.
ए गाप नरलीत जाकीन मारून दाबून.
ए, ए. चल बरं त्या बाबूशाकड.
ए बाबूराव म्हणायचं, आमचे बाबू मामा आहेत ते.
हा बाबू मामा मग बरं पाहुणा त्याचा बाया दडकीत चलतोय.
पा मी मारीत चल, त्यांचं गाव आहे, बाया मारीत चल.
अय अय नीट बोल.
ए ए मग होईन भांड होऊन दे, जळू दे तिकडं. कुठे रे गाडीचं टेन हातानेच लावतो आता, पायाने काय लागा. चावी लावा शिस्तीत, शिस्तीत चावी लावा,
आणि इकडे चावी चल माझ्याकडे मग मला तू चावी.
चावी लावा.
बाबूराव चकाल्याच्या घरी चाललास ना तू?
हा
ये तिथं चावी घ्यायला आता.
हा आणि ये
ये
तिथं चावी घ्यायला मग
तिथं चावी.
चला चला.
एवढा मोठा चढ कसा चढायचा म्या?
कसा डोक्यावर घेऊन ये, ये डोक्यावर.
कसा विचार आम्हाला काय करायचंय?
आता एवढा चढ चढलो मला तेवढा किती का
नीट बोलाय नीट.
अरे डोक्यावर
होण होण हं. नाटक करती बाई मला मागा धरून गावाची गावात तुमच्या आलोय म्हणून नाटक
ह्याला तर ना
ऐक
लागली
गावाच्या गावात
ना तू ऐक, तिथं डोक्यावर गाडी घेऊन यायची कोणत्या बोकाडी बोकाडी
पाहुणार हे ना. बाय आहेत का बोखाडीत सारखं इकडून तिकडून.
बोकडे स्वतः मी बोकडे स्वतः मी.
बोकाडी बोकाडी.
बर तुम्ही चाललात होय चावी घेऊन.
हम्म ये घरी.
हम्म हक.
इकडे यावं एक मिनिट. अहो इकडे यावं,
अजिबात नाही नसतं.
काय रे काय रे?
इकडे यावं, इकडे यावं एक मिनिट. इकडे नाही मीच येतो तिकडे, चलाव मी येतो तुमच्या तिकडं असं म्हणा.
हा बोल ना. काय काय बोल ना.
मला काय म्हणायचं तुमच्या इथे येतो ना मी, गाडी चलवीत आणतो.
टाक आणि टाक.
अगं दिकी चावी आहे बाबूराव,
हे बाबूराव सकाळी तिथं चावीला.
नाटक करायला मगापासून बघायला लागले उग.
तुझी नाटकच काढतो घरी गेलो आमच्या मामाच्या.
अय नीट जरा इज्जत मध्ये बोलायचं, नाटक नाही करायचं.
अय बाई कुठे चालली चावी घेऊन? मी नाही कोण बाबूराव चकायचं, इकडे आण चावी. आओ ए बोखाडी थांबा, मला फोनच आलाय. माझी तरी कुठे गाडी गाण्याची जरूर तिकडे. पोरांनो गाडीचं काय काढून नका आणि टुपा बिपा.